मी राहिलो होतो शेवटला जेवणाचा बेत जो आखला होता. तर आता घरातली मंडळी कशी जेवणार ना, तर बाकी सगळे पाहुणे मंडळींना जेवण झाल्यानंतर जारा आणि मी आम्ही दोघी देखील बसलो होतो. जाराला मी म्हटलं इकडं बघ, आपण फोटो वगैरे काढूया आणि हे पण करूया. तर जेवणाचा बेत हा असा होता, आम्ही सगळी महिला मंडळ एकाच ठिकाणी एकाच वेळा काढलं. तर ह्यांना भीती वाटत होती की मी यांचा व्हिडिओ काढते की काय. म्हटलं तुम्हाला नाही घेणार ना, तुम्ही काय काळजी करू नका. हसतात ते दादा. आणि मी बोलत पण होती ना, त्यांना वाटलं यूट्यूबला वगैरे टाकते का काय. तर असा त्यांचा गोड असा गैरसमज पण बरोबर होता त्यांचा. तर मी तसं ते व्हिडिओ हे केला, थोडं स्किप केला because त्यांना आवडत नव्हतं. मग आम्ही ते जेवायला बसलो, फोटो वगैरे झाला. त्यानंतर मस्तपैकी आम्ही जेवणाचा बेत तुम्ही बघू शकता इकडे. काय एक पुलाव भात आणि रायता होता, पापड, लोणचं आणि तुम्हाला सांगते दाखवते की जेवणामध्ये इतकं सुंदर बेत असताना इकडे बघा शिवानीची हावरापणा बघा नुसता. जिकडे मोबाईल कुठे चालू झाला ना का बाईचं लक्ष बरोबर मोबाईलकडे असतं. इथे मामी, वहिनी, मावशी, भक्ती, आई आणि इकडे आम्ही दोघ्या. इकडे बघू शकता जेवणाचा बेतमध्ये काय काय आहे. पुलाव आहे, रायता आहे, हे गुलाबजाम जे आम्ही बनवलेले आहे त्यातलं थोडंसं मी खाल्लेलं आहे, हावरी आहे ना मी थोडीशी. आणि पापड देखील खाल्लेला आहे. पापड देखील मिळालं. थंड असं जारमधलं पाणी आहे. इथे झारा बाजूला बसलेली आहे माझ्या. इकडे दोघ्या माया लेकींच्या गप्पा टप्पा चाललेल्या आहेत. सोना ही माझी बहीण आहे, माझ्या पाठची, माझ्या पाठची म्हणजे माझ्या भावाच्या पाठची, पण बहिणींमध्ये. आणि इथे बघा मुलांचा डान्स मस्तपैकी इथे एन्जॉय करत होत्या त्या, कारण की गाणं कोणी वाजवत नव्हतं, पण इथं सगळ्या पोरींचाच बाजार आहे. इथं बघा सानू आमची कशी ठुमके लावत होती. पोरगी इतकी अतरंगी आहे ना, पण तेवढीच हुशार पण आहे या दोघींपेक्षा, ठीक आहे. आणि माझ्या भावाला 3 मुली देखील आहे. तिकडे आहे तिच्या बहिणीची मुलं, ही अन्वी आणि हा अथर्व. आणि आम्ही जेव्हा व्हिडिओ काढायला लागले तेव्हा ह्यांचा डान्स बघा कुठे गेला, सगळे वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये जॉईन झाले. त्यानंतर माणसांची गर्दी, ज्यांचे प्रेझेंट पकडे जे लेट आलेले आहेत त्यांनी. आणि हे आहेत माझ्या 2 नंबरचे मामा मामी, संदीप मामा आणि त्याची बायको, ठीक आहे. आणि त्यांची मुलगी आरवी, ठीक आहे. तिच्या पायाला लागलं होतं त्याच्यामुळे ती रडत होती. आणि मामा तिला सांगत होता दीदीकडे बघ, कारण की ही माझी छोटीशी बहीण आहे, आमच्या एवढ्या मोठ्या भावंडांमध्ये परिवारामध्ये हीच लहान आहे सगळ्यात, ठीक आहे. आणि हा आहे आमचा विनायक दादा. आता हे दोघांना गिफ्ट द्यायचं आहे, तर आईला बोलवत आहेत ते. तर आई उठेपर्यंत आणि येईपर्यंत थांबले होते. आणि मामाने घेतला होता विनायक दादाच्या घराला नवीन फॅन, ठीक आहे. आणि फॅन हे आईच्या हस्ते देणार होते, कारण की त्यांच्या पण बरोबर आहे. आपल्या आई म्हणजे सासू सासरे असताना आपण एकट्यानेच कसे दोघांनी द्यायचं, तर त्यांच्या हस्ते द्यायचा होता त्यांना, ठीक आहे. आणि मी इकडे कॅमेरा माझा सज्जच होता फोटो काढण्यासाठी. आणि आमची आजी जी आहे खूप वर्ष तिने संसारासाठी इतका त्याग केलेला, आमच्या नातवंडांसाठी परतोंड देखील पाहिलेली आहेत तिने. इथं शिवानी बसलेली आहे. इथं सगळ्या आमच्या गप्पा टप्पा चाललेल्या होत्या आणि मस्त फुल एन्जॉय करत होतो आम्ही घरभरणीचा सोहळा.
ठीक आहे. आणि खूप सारे गिफ्ट्स देखील मिळालेले होते वहिनींना नवीन घरासाठी. सगळ्यांचं जेवण बिवण झालं होतं, निवांत बसलो होतो. आणि माझ्या आजी एका अडकीत दिसतोय तुम्हाला, सुपारी फोडून देण्यासाठी विनायक दादाला सांगत होते. आणि इथे सगळ्यांनी सुपाऱ्या बिपाऱ्या फोडून दिलेले आहे दादाने. आणि आम्ही इथे निवांत बसलेलो होतो महिला मंडळ, कारण की खूप दमलो होतो, खाऊन पिऊन आपलं फुल्ल पोट असं टुमटुमीत झालेलं होतं. आणि इथे माया आणि ह्या ताई इथे येऊन बसलेल्या होत्या की गप्पा मारायला. आणि त्यांना खूप आवडला माझा सहवास, इतकं म्हणत होत्या ना भारी की खूप छान आहेत ह्या. आणि ती सांगत होती की शिक्षिका आहे शाळेमध्ये, मुलांना शिकवते. तर मला मुलांना शिकवते तर काय गप्पा राहायचं का, जसा जो आपला स्वभाव आहे तसाच दाखवायचा ना, त्यात काय मोठं. म्हटलं कॉमेडी करणं हा माझा म्हणतात ना पूर्णपणे गुणधर्म आहे. ते आता आई खूप हसत होत्या. आणि तेवढ्यातच एंट्री झाली, दादांनी घेतलं होतं वहिनीला नवीन घरासाठी हे गिफ्टच समजा त्यांना, कारण की वहिनीची इच्छा होती की नवीन घरामध्ये नवीन वस्तू असल्या पाहिजेत. तर फ्रीज आणि कपाट, 3 डोअरचं कपाट आहे हे वहिनींचं, तेच आतमध्ये घेत होते सगळेजण, कारण की सगळी पाहुणी मंडळी होती, कोणी एक म्हणजे 7-8 लोकं तरी पाहिजे तेवढं मोठं कपाट उचलण्यासाठी. आणि इकडे माझ्या गप्पा टप्पा चालल्याच होत्या, कॉमेडी करत होती मी आमच्या विपुलची की लग्न लवकर कर, म्हणजे तुझी बायको पण येईल, मग मी तिला असं कर तसं कर, मी हुकूम सांगेन म्हणून. तर विपुलचं लक्ष नव्हतं, त्याला आम्ही चिडवत होतो. विपुल म्हणजे हा जो दिसतोय तुम्हाला ग्रे कलरचा शर्ट घातलेला आहे ना, राखाडी कलरवाला, तर तो आहे आमचा विपुल, म्हणजे माझ्या मावशीचा मुलगा. आणि त्याच्या बाजूला आहे ते जयप्रकाश खाडगे, म्हणजे भाऊजी आहेत माझे. आणि त्यांनी फायनली कपाट आतमध्ये घेतलेलं आहे. बापरे, किती मेहनत घ्यावी लागली या सगळ्या गोष्टींचा आतमध्ये येईपर्यंत म्हणायला. आणि इतकं भारी वस्तू उचलताना इकडे सुशांत देखील आहे, मामा आहे, प्रदीप मामा, सगळेजणांनी एकत्रित एका ह्याच्याने आतमध्ये आणून ठेवलेलं आहे कपाट. आणि आता जागा कुठे लावायची, तर म्हणत होते की समोर, म्हटलं दरवाजाच्या समोर कधीच कपाट नसावं, एक साईडला कोपऱ्यामध्ये लावून टाका तुम्ही. मग त्यांनी कोपऱ्यामध्ये लावून ठेवलेलं आहे. नंतर वहिनीला आम्ही सांगितलं तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही लावा. आणि फायनली सगळे हे 5 पांडव जे आहेत सगळ्यांनी कपाट आतमध्ये लावून टाकलेलं आहे. आणि हे बघा आमचं कपाट कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. दादाकडून गिफ्ट आहे वहिनीला आमच्या घरभरणीच्या निमित्ताने. आणि कपाट पण मला पण खूप आवडलं, कारण की याचे डोर जे आहेत ना खूप सुंदर आणि खूप मस्त आहे. याला पॅकिंग फुल होती, तर वहिनीला म्हणलं काढा, तर ते आम्हाला बघायचंच आहे कपाट कसं घेतले ते दादाने. तर त्या करतच होत्या ओपनिंग. ठीक आहे, बघू शकता इथे. आणि फायनली कपाट ओपन झालेलं आहे, दोघा जावांनी ओपनिंग केलेलं आहे. इकडे 3 डोर आहेत, बघू शकता इथे तुम्ही. साड्यांसाठी वेगळा आहे, प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळ्या रकाने दिलेले आहेत. आणि खूप सुंदर असं मला हे कपाट तर फार आवडलं, इतकं भारी भारी वाटते आणि खूप छान आहे. तर हेच गिफ्ट आपल्याला बघायचं होतं व्हिडिओच्या एंडपर्यंत की कशा प्रकारे आणि काय दिलेलं. त्यानंतर हे कपाट खोलून झालं, बंद करावं लागलं. नंतर हे फॅमिली मेंबर्स आलेले आहेत त्यांचे घरातले, त्यांनी गिफ्ट आणलेलं आहे आणि ते उभे राहिलेले आहेत ह्या. आणि मी त्यांचे फोटो देखील क्लिक करत होते. आणि त्यानंतर निर्वी आली, मम्मी मला भूक लागले. ते प्राजक्ता झोपलेली आहे. सानू इथे वाट बघते. आणि इकडेच एक मोठा मॅटर झाला, तिच्या अंगावरती चहा पडला सानवीच्या आणि शोधत आलेली आहे. हिला पाहिजे होती कॅडबरी आणि सोना झोप तिथं दडून दडून होती, तर की हिला दाखवू नको मी गेले म्हणून. तर ती शोधते की कुठे आहे माझी आत्तू, कुठे आहे माझी आत्तू. विशाल म्हणतो ही बघ माझ्या पाठीमागे लपले. ती म्हणते कुठे आहे, कुठे आहे, <laughs> कारण की कॅडबरी तिने आणून दिली होती ना. हा आहे माझ्या मामाचा मुलगा सुमित भाऊ. ठीक आहे. आणि इकडे बघा आम्ही गिफ्ट देखील इथे सगळं पॅक करून सगळ्यांची नावं वगैरे लिहून ठेवलेली आहेत. तर कसं वाटलं व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. बाय.